शिवभोजन थाळी केंद्र चालक आक्रमक झालेले आहेत. नागपूरच्या संविधान चौकात केंद्र चालकांनी आंदोलन केलंय. जवळपास वीस कोटींच्या थकीत मागणीसाठी हे आंदोलन केलं गेलं. महायुती सत्तेत आल्यापासून पैसे रखडलेत, त्यामुळं शिवभोजन थाली चालक हे आक्रमक झालेत.
शिवभोजन हमारा हक है, लेके रहेंगे, लेके रहेंगे. युती शासनानंतर काय घाट झाला आणि काय काय षडयंत्र आहे या शासनाचं शिवभोजनाच्या केंद्र चालकाच्या विरोधात, तर यांनी शासन आल्यानंतर मागील वर्षभरापासून प्रलंबित करता करता आज सहा महिन्याचे अनुदान पूर्णतः प्रलंबित आहे. आम्हाला वारंवार तगादे लावून सुद्धा आम्हाला आम्ही वारंवार पत्र दिलेले आहे, मंत्र्यांना पत्र दिले, आमदारांचे पत्रसुद्धा वित्तमंत्र्यांना दिले, अन्नधान्य वितरण मंत्र्याला दिले, मुख्यमंत्र्यांना दिले, परंतु अजूनही शिवभोजनाचे जे अनुदान आहे त्या बजेटमध्ये नोंद करण्यात आलेली नाही, तरतूद करण्यात आलेली नाही आहे.